तिकिटाचं बाकी आहे का कोण? अरे सर, मॅडम, नमस्कार.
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 तुम्ही आणि आमच्या शिवनेरीत?
आमचं फेवरेट आहे. दोन तिकीट द्या. किती झाले पैसे सांगा.
अहो सर, तुमच्याकडनं मी पैसे घेईन का?
पैसे घेणार नाही? नाही नाही नाही, पैसे घ्यावेच लागतील, नाही तर मी उतरून जाईन बसमधून. नाही का तर अशी होऊन दिली थोडीशी.
अहो सर, तसं नाही. आपल्याकडे पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना आता प्रवास मोफत आहे.
काय सांगतो,
हो.
पण माझ्याकडनं तिकिटाचे पैसे घ्यावेच लागतील हं? कारण मी काही यांच्या इतकी ज्येष्ठ नाहीये.
<laughs> तुमच्या तिकिटाचे अर्धे पैसे.
हाफ तिकीट नाही, पण एवढी पण लहान नाही होती.
अहो तसं नाही, आपल्याकडे महिलांना तिकिटांवरती थेट पन्नास टक्के सूट आहे.
मला माहीतच नव्हतं. पण माझ्याकडे ना जरा सुट्टे पैसे नाहीयेत हो.
काही काळजी करू नका मॅडम, आता आपल्याकडे युपीआय पेमेंटची सोय सुद्धा आहे की.
हे उत्तम झालं, thank you.
Maharashtra शासनाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना एसटीच्या सर्व बसेसमधून मोफत प्रवास आहे.
आणि महाराष्ट्र शासनाच्या महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना तिकिटावर थेट पन्नास टक्के सूट आहे.
हा.
प्रवाशांच्या सेवेसाठी.